सोलापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा राज्यव्यापी मोर्चा जिल्हा परिषदेवर काढण्यात आला. सोलापूर प्रतिनिधी सिद्धांत बाबरे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी शासन दरबारी प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी आज एकत्र येऊन हा मोर्चा काढला. यापूर्वी ग्रामविकास मंत्र्यांना निवेदन देण्यात आले होते, मात्र कोणतीही कार्यवाही न झाल्याने कर्मचारी संतप्त झाले. मुख्य मागण्यांमध्ये लवकरात लवकर समितीच्या शिफारशी लागू करणे, चोपन्न महिन्यांपैकी उर्वरित पस्तीस महिन्यांचा किमान वेतन वाढीतील फरक देणे, नवीन किमान वेतन समिती तातडीने स्थापन करणे, तसेच भरती आणि सेवेतून कमी करण्यासाठी जिल्हा परिषदेची परवानगी बंधनकारक करणे याचा समावेश आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष तानाजी ठोंबरे, उपाध्यक्ष हुआन्ना पुजारी, सेक्रेटरी ए बी कुलकर्णी, संघटक सचिव संतोष जमादार, अक्कलकोट तालुका उपाध्यक्ष गणेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.